केंद्र सरकारने सर्वोच्च न्यायालयाचे निकाल बाजूला सारून मार्च पंचवीसमध्ये पेन्शन संदर्भात जे कायदे केलेले आहेत ते अतिशय अन्यायकारक असून पेन्शनधारकाला आपल्या आयुष्यामध्ये फार मोठे प्रश्न निर्माण होणार आहेत. कारण जे सूत्र सर्वोच्च न्यायालयाने ठरवून दिलं होतं ते सूत्र म्हणजे तुम्हाला पेन्शनरमध्ये तुम्हाला वर्गीकरण करता येणार नाही, सर्व पेन्शनरला समान दर्जा द्यावा लागेल, ते काढून घेतलेलं आहे. शिवाय दर दहा वर्षांना पेन्शन रिव्हिजन करायचं हे जे सूत्र होतं तेही बदललेलं आहे. आणि सर्वात घातक म्हणजे या विरोधात कोणत्याही कोर्टात जाता येणार नाही. शासन म्हणेल तेच सत्य अशा प्रकारचा कायदा केलेला आहे. हा कायदा काळा कायदा म्हणून ज्याला आम्ही म्हणतो तो शासनानं त्वरित मागे घेतला पाहिजे. हा कार्यक्रम आम्ही जो घेतला तर शासनानं जो कायदा केलेला आहे पेन्शन संदर्भामध्ये त्याची माहितीच लोकांना नाही. ज्या बातम्या यायला पाहिजे होत्या त्या बातम्या येऊ दिलेल्या नाहीत आणि म्हणून जनजागृतीसाठी लोकांना माहीत व्हावं काय कोणत्या प्रकारचा कायदा केलेला आहे त्याची माहिती लोकांना उपलब्ध करून देण्यासाठी आजची बैठक होती. प्राचार्य एम ए वाहोळ, संघटनेचा अध्यक्ष.
मोहम्मद हनीफ अमीन साहेब शेख. मी मोहम्मद हनीफ अमीन साहेब शेख, विभागीय अ, अध्यक्ष, असोसिएशन ऑफ कॉलेज अँड युनिव्हर्सिटी सुपर अन्युएटेड टीचर्स महाराष्ट्र. आज या ठिकाणी आमच्या ॲक्युसॅट असोसिएशनने केंद्र सरकारने मार्च दोन हजार पंचवीसमध्ये जो फायनान्स ऍक्ट मंजूर केलेला आहे, त्यामधील सेवानिवृत्त अं, सेवानिवृत्तांच्या या सेवानिवृत्तांच्या वेतनावर, निवृत्ती वेतनावर आणि त्यासंबंधी ज्या काही अन्यायकारक अशा प्रकारच्या तरतुदी केलेल्या होत्या, त्यावर चर्चा करण्यासाठी आणि त्याचप्रमाणे अं, त्या विरोधामध्ये आवाज उठवण्यासाठी म्हणून सहविचार सभा आमच्या संघटनेचे अध्यक्ष माननीय प्राचार्य डॉक्टर एम ए वाघूळ यांनी आयोजित केलेली होती. या सभेत शिक्षण तज्ज्ञ अं, शिक्षण तज्ज्ञ इथे आलेले होते. त्यामध्ये खास करून प्राध्यापक पी यू पवार सर, त्यानंतर नागपूरहून या विषयावर बोलण्यासाठी आलेले एक शिक्षण तज्ज्ञ आणि त्याचप्रमाणे गुप्ता सर यांनी आपले विचार मांडले आणि त्यानुसार आपल्याला संघटनेच्या मार्फत काय करता येईल त्याचं मार्गदर्शन केले. अखेरीस प्राचार्य डॉक्टर एम ए वाहू सरांनी सारांश सांगितला आणि हा कायदा पेन्शनधारकांसाठी कसा अन्यायकारक आहे हे सर्वांच्या निदर्शनाला आणून दिले. यासह विचार सभेसाठी औरंगाबाद, नागपूर, मुंबई, पुणे, जळगाव, नांदेड आणि सोलापूरहून मोठ्या संख्येने प्राचार्य, सेवानिवृत्त प्राचार्य आणि प्राध्यापक हजर होते.